नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी झटपट अशी तयार होणारी उकडलेल्या बटाट्याची पिवळी भाजी बनवणार आहे. ही बटाट्याची भाजी चपाती पुरीसोबत खायला मस्त अशी लागते. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये मी एक पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर थोडी मोहरी आणि थोडं जिरं घालू. जिरं मोहरी तेलामध्ये चांगलं तडतडल्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा उभा पातळ चिरलेला घातलेला आहे. त्याचबरोबर कढीपत्त्याची थोडी पानं आणि तीन हिरव्या मिरच्या चिरून बारीक अशा घातलेल्या आहेत. कांदा थोडा जास्त घालायचा म्हणजे भाजी मस्त अशी चवीला लागते. कांदा आता मऊसर सोनेरी रंगावरती परतून घेऊ. जास्त लालसर असा परतायचा नाही, थोडा मऊ होई तोपर्यंतच परतून घ्यायचा. भाजी छान लागते चवीला मग. तर थोडासा मऊसर होई तोपर्यंत सोनेरी रंगावरती मी कांदा चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडीशी हळद घालू. एक पाव चमचा मी हळद घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालू. मीठ आत्ताच घालायचं फोडणीमध्ये, म्हणजे भाजीला एकसारखं असं मीठ लागतं. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हळद चांगली तेलामध्ये परतून घेऊ. तर भाजीसाठी आपला मसाला बघू शकताय तयार झालेला आहे. हळद मी चांगली तेलामध्ये परतून घेतलेली आहे. यामध्ये आता तीन उकडलेले मध्यम आकाराचे बटाटे घालू. तर बटाटे असे बारीक असे साल काढून चिरून घेतलेले आहेत. तुम्हाला जशा लहान मोठ्या फोडी करायच्या आहेत तशा बटाट्याच्या फोडी तुम्ही ठेवू शकता. आता बटाटा आपण चांगला मिक्स करून घेऊ. बटाट्याच्या फोडी आहेत त्या चांगल्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या. मिक्स करून झाल्यानंतर गॅस बारीक करून यावरती झाकण ठेवू. तीन चार मिनटंच ही भाजी वाफवून घ्यायची बारीक गॅसवरती, म्हणजे जो मसाला आहे, मीठ आहे बटाट्यामध्ये चांगलं उतरतं. तर गॅस बारीक करून तीन ते चार मिनटासाठी मी झाकण ठेवलेलं आहे. अधूनमधून थोडी भाजी चमच्याने परतून घ्यायची, म्हणजे भाजी कढईला लागत नाही किंवा भाजी करपत नाही. तर एक तीन चार मिनटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी झटपट अशी बटाट्याची पिवळी भाजी तयार झालेली आहे. वरून आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. कोथिंबीर थोडी भरपूर घालायची म्हणजे मस्त अशी भाजी चवीला लागते. तर झटपट अशी तयार होणारी उकडलेल्या बटाट्याची पिवळी भाजी तुम्ही चपातीसोबत, पुरीसोबत, डोशासोबत, आंबोळीसोबत किंवा अशीसुद्धा भातासोबत खायला तो ही भाजी तुम्ही बनवू शकता. मस्तच लागते आणि अगदी कमी साहित्यात झटपट अशी तयार होते. तर तुम्हाला जर ही झटपट बटाट्याची भाजी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका झटपट रेसिपीसोबत. धन्यवाद.